नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. मोटरसायकलचा धक्का लागल्यानं झालेल्या वादात तरुणाच्या गळ्यावर कोयत्यानं वार करून खुनाचा प्रयत्न करून पळून गेलेला सोहेल शूटर याला कोंढवा पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेत अरबाज शेख हा तरुण गंभीर जखमी झाला. त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार करण्यात येत होते. ही घटना कोंढव्यातील नावजी चौकात एकवीस जुलै रोजी रात्री आठ वाजता घडली होती. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे एन पी केबल वानवडी या कंपनीमध्ये काम करतात. त्यांना सुट्टी असल्याने एकवीस जुलै रोजी ते एका हॉटेलसमोर आले होते. त्यांनी त्यांचे नातेवाईक बशीर खान आणि त्याचे चाचा गुलाब, चाची रेश्मा पठाण हे आले होते. भात चाचा आणि चाची यांना रिक्षात बसवून देत असताना तिघेजण मोटरसायकलवरून आले. त्यांचा चाचीला धक्का लागला. तेव्हा फिर्यादी यांनी त्यांना गाडी नीट चालवता येत नाही का असं विचारलं. त्यावर ते गाडी पार्क करून फिर्यादीकडे आले. फिर्यादी यांना शिवीगाळ केली. त्यावेळी त्यांच्या झटापट झाली. तेव्हा सोहेल शूटर यानं त्यांच्याकडील कोयता बाहेर काढला. ते पाहून फिर्यादी पळून जाऊ लागले. तिघांनी त्याचा पाठलाग करून जलधारा बिल्डिंगच्या गेटवर त्याला पकडलं. सोहेल शूटर यानं कोयत्यानं त्यांच्या गळावर वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर तिघे पळून गेले. कोंढवा पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. सोहेल शूटर याला पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे. अन्य दोघांचा शोध घेण्यात येत असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरवसे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.